नमस्कार, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये गेल्या काही दिवसामध्ये मी माझ्या बाळासोबत ट्राय केलेल्या या 5 रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या रेसिपीज पचायला अतिशय हलक्या आहेत, खूप जास्त न्यूट्रिशियस आहेत आणि बाळाला आवडतील अशाच आहेत. वळूया पहिल्या रेसिपीकडे. ही रेसिपी आहे मिक्स डाळींची खिचडी. आता इथे मी ही डाळीची खिचडी बनवण्यासाठी 2 चमचे घेतलेली आहे मुगाची डाळ, 1 चमचा मसूर डाळ आणि 1 चमचा घेतलेला आहे तांदूळ. या दोन्ही डाळी मी आधी सेपरेट सेपरेट बाळाला इंट्रोड्यूस केलेल्या आहेत, ज्या बाळाला व्यवस्थित पचल्या आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही काही डाळी बाळाला इंट्रोड्यूस केल्या असतील तर तुम्ही त्याचाही वापर इथे करू शकता. या सगळ्या ज्या डाळी आणि तांदूळ आहे 2-3 वेळा स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला भिजत घालायचे आहेत. यासोबतच यामध्ये मी घालणार आहे एक सफरचंद आणि त्याचबरोबर बटाटा. इथे मी अर्ध्या सफरचंदाचा वापर केलेला आहे. दोघांचीही सालवरची काढून घेतलेली आहेत आणि बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी बाळाला इंट्रोड्यूस केलेल्या जर भाज्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथे आपला बटाटा आणि सफरचंद तयार आहे. इकडे मी एका कुकरमध्ये जे आपण भिजत ठेवलेले डाळ आणि तांदूळ होते तर ते पाण्यासहित यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर आपण कट केलेला जो सफरचंद आणि बटाटा आहे तर तो सुद्धा घातलेला आहे. इथे मी अर्ध्या बटाट्याचा आणि अर्ध्या सफरचंदाचा वापर केलेला आहे. याशिवाय तुम्हाला काही भाज्या घालायच्या असतील तर त्याही तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडं नेहमीपेक्षा जास्त पाणी घालून तुम्हाला हे मंद आचेवरती अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपले सगळे जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत हे छान शिजलेले आहेत. मॅशरच्या साहाय्याने तुम्हाला हव्या त्या टेक्स्चरमध्ये तुम्हाला मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हलकंसं टेक्स्चर्ड असं हे फूड तयार झालेलं आहे. आधी ते आता 7 महिन्याचं आहे आणि त्याच्यासाठी हे जे टेक्स्चर आहे हे अतिशय परफेक्ट आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी दाटसर अशी आपली ही खिचडी तयार झालेली आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप छान असं मिक्स करायचं आहे आणि कोमट कोमट बाळाला सर्व करायचं आहे. बाळासाठी अतिशय हेल्दी असा हा ऑप्शन आहे. यानंतरची आपली जी पुढची रेसिपी आहे ती आहे oats apple porridge, म्हणजेच ओट्स आणि सफरचंदाची खीर. ही सुद्धा अतिशय झटपट बनते, तेवढीच टेस्टी आहे आणि बाळासाठी अतिशय पौष्टिक आणि बलवर्धक आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी 1 चमचा घेतलेले आहेत प्लेन पॉरिज ओट्स, ज्यामध्ये कोणताही फ्लेवर नाही किंवा हे इन्स्टंट नाही आहेत. हे हलकेसे तुम्हाला ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण ॲपल घालणार आहोत, त्यामुळे मी ते अर्ध ॲपल घेणार आहे, ज्याची वरची सालं काढलेली आहेत, बिया वगैरे कठीण सालं जे आहेत हे काढून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ॲपल घालायचं नसेल तर बाळाला ऑलरेडी इंट्रोड्यूस केलेलं कोणतंही फळ, गोड फळ तुम्ही यामध्ये घालू शकता. फक्त बनाना किंवा पपई वगैरे अशी जी सॉफ्ट फळं आहेत ही घालत असाल तर ते शिजवण्याची गरज नाही. पूर्ण खीर झाल्यानंतर तुम्ही त्यामध्ये वरून ॲड करू शकता. इकडे मी कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, हे गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण जे गरम करून घेतलेले, रोस्ट करून घेतलेले ओट्स होते हे सुद्धा थंड झालेले आहेत. हलकंसं इथे कोर्स टेक्स्चर मी ठेवलेलं आहे. तुम्हाला हव्या त्या टेक्स्चरमध्ये तुम्ही ह्याची पावडर करून घेऊ शकता. शिवाय हे परत परत बनवण्यासाठी तुम्ही लार्ज क्वांटिटीमध्ये एकदाच पावडर सुद्धा बनवून ठेवू शकता, जी तुम्ही परत पुढच्या रेसिपीसाठी सुद्धा वापरू शकता. आता थोडंसं पाणी गरम झालं की त्यामध्ये ही जी पावडर आहे ही मी ॲड केलेली आहे आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे शिजायला ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण जे ॲपल बनवून ठेवलेलं होतं तर ते सुद्धा थोडंसं पाणी घालून त्याची प्युरी बनवायची आहे. तुम्ही हवं तर आहे असं ॲपल यामध्ये ॲड करू शकता, पण क्विक बनवण्यासाठी मी पटकन यामध्ये प्युरी ॲड केलेली आहे. त्यानंतर प्युरी घातल्यानंतर हे परत एकदा छान असं तुम्हाला शिजवून घ्यायचं आहे. आता ओट्समध्ये थोडंसं पाणी तुम्हाला जास्त घालायचं आहे, कारण थंड झाल्यानंतर हे थोडं घट्टसर बनतं. हलकंसं कोमट झालं की त्यानंतर बाळाला हे सर्व करायचं आहे. तुम्ही हवं तर यामध्ये थोडंसं तूपसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतरची आपली जी पुढची रेसिपी आहे ती आहे चुरमुऱ्यांची खीर. ही खीर अतिशय झटपट बनते. यासाठी तुम्हाला शिजवण्याची किंवा गॅस चालू करण्याची गरज नाही. इवन ट्रॅव्हलिंगमध्ये सुद्धा तुम्ही बाळाला हे आरामामध्ये टेस्टी पौष्टिक खीर बनवून देऊ शकता. तर पाहूया रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी घेतलेले आहेत मुरमुरे किंवा चुरमुरे. माझ्याकडे असणारे हे जे चुरमुरे आहेत हे अगदी क्रंची आहेत. जर तुमचे चुरमुरे मऊ पडले असतील तर तुम्ही थोडेसे भाजून घेऊ शकता आणि त्यानंतर आपल्याला हे ब्लेंडर जारमध्ये घालून याची छान अशी फाईन पावडर बनवून घ्यायची आहे. यामध्ये घालण्यासाठी किंवा या खिरीला गोडवा येण्यासाठी मी इथे वापरणार आहे खजूर. एक मऊ खजूर, सीडलेस खजूर घेतलेली आहे, जी कोमट पाण्यामध्ये मी थोडा वेळ भिजत घातलेली आहे. इकडे आपले जे चिरमुरे आहेत हे छान असे फाईन पावडर करून झालेली आहे. हे एक इन्स्टंट सेरेलॅक म्हणून तुम्ही यूज करू शकता. लार्ज क्वांटिटीमध्ये बनवून ठेवा, बाहेर कधीही जाताना किंवा गडबडीमध्ये तुम्ही आरामामध्ये हे बाळाला देऊ शकता. तर असे हे चुरमुऱ्याचं सेरेलॅक आपलं तयार झालेलं आहे. आपली खजूर सुद्धा छान अशी मऊ झालेली आहे, भिजलेली आहे. त्यानंतर ही खजूर सुद्धा तुम्हाला ब्लेंडर जारमध्ये घालायची आहे आणि याची फाईन अशी प्युरी किंवा एक बारीक करून घ्यायची आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. खजूरचे बारीक तुकडे यामध्ये असतील तर तुम्ही हे गाळून घेऊ शकता किंवा ते बारीक करून घेऊ शकता. आता हे बनवायचं कसं आहे, यासाठी 1 ते 2 चमचा तुम्हाला हव्या त्या क्वांटिटीमध्ये जी आपली पावडर बनवून ठेवली होती चुरमुऱ्यांची ती घ्यायची आहे. त्यामध्ये आपण बनवलेली जी खजूरची पेस्ट आहे ती ॲड करायची आहे आणि त्यानंतर छान असं हे एक जीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर गुठळ्या फोडत बसाव्या लागतील. त्यानंतर हळूहळू जसं तुम्हाला पाणी हवं आहे तर त्यानुसार तुम्ही हे पाणी ॲड करू शकता. बाळाला तुम्ही फॉर्म्युला मिल्क देत असाल तर फॉर्म्युला मिल्क सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. याचा गोडवा आणि बलवर्धकपणा आणखी वाढवण्यासाठी मी यामध्ये घालणार आहे थोडासा बनाना. आता हे बनाना मी इथे मिक्सरमध्ये बारीक न करता किंवा मॅश न करता आपली जी आलं खिसायची खिसणी असते तर त्यावरती खिसून घेतलेलं आहे, जे अतिशय बारीक होतं, व्यवस्थित असं त्याला एक थोडंसं हलकं टेक्स्चर सुद्धा येतं आणि तुमचं काम सुद्धा वाचतं. तर हे सुद्धा यामध्ये आपल्याला छान असं ब्लेंड करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. हवं असेल तर 1-2 चमचे पाणी किंवा दूध यामध्ये आणखी ॲड करायचं आहे आणि असं हे इन्स्टंट खूप जास्त हेल्दी आणि लोहयुक्त असं हे सेरेलॅक बाळासाठी तयार झालेलं आहे आणि हे सुद्धा बाळ हा खूप आवडीने खातो. माझ्या बाळाने तर खूप जास्त एन्जॉय केलेला आहे. यानंतरची पुढची जी रेसिपी आहे ही सुद्धा अतिशय झटपट होणारी अशी आहे, जी आहे इन्स्टंट carrot potato rice, गाजर बटाटा घातलेला छान असा राईस. आता ही रेसिपी मी थोडीशी झटपट बनवलेली आहे, पण तुम्ही हे वेगळ्या पद्धतीने सुद्धा बनवू शकता. माझ्याकडे ऑलरेडी मी एक बटाटा आणि कॅरेट उकडून घेतलेलं होतं. उकडलेला बटाटा आणि कॅरेट तुम्हाला इथे घालायचं आहे. दोन्हीची क्वांटिटी अर्धी अर्धी आहे, म्हणजे अर्धा कॅरेट आणि अर्धा बटाटा मी इथे घातलेला आहे. त्यानंतर ऑलरेडी शिजवलेला भात सुद्धा मी यामध्ये ॲड केलेला आहे. आता मी भात शिजवताना कधीही मीठ घालत नाही, तुम्हाला सुद्धा बाळाच्या आहारामध्ये मीठ घालणं हे अवॉइड करायचं आहे. आता हे जे सगळ्या गोष्टी आहेत यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हे ब्लेंड करायचं आहे आणि अशी हे आपले झटपट carrot potato rice तयार झालेला आहे. जर तुम्ही बाळाला इतर कोणत्या भाज्या इंट्रोड्यूस केल्या असतील तर त्याही यामध्ये घालू शकता. जेव्हा तुमच्याकडे वेळ नसतो किंवा तुम्हाला बाळाला पटकन हेल्दी काहीतरी द्यायचं असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे.
यानंतर पुढची जी रेसिपी आहे ती आहे रव्याची खीर किंवा सुजीची खीर. आता ही खीर बनवणं सुद्धा अतिशय इझी आहे, खूप झटपट बनते आणि बाळ सुद्धा तेवढ्याच आवडीने खातो. तुम्ही ते पाहू शकता, माझा बाळ तर खाताना अगदी डान्स करत करत खात असतो आणि प्रत्येक चमच्याला अगदी मोठा आ करतो. वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे अगदी पाव चमचा असं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला रवा अगदी हलका होईपर्यंत छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बाळाचा कोणताही आहार तुम्ही जेव्हा बनवता तर त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा की गॅस हा नेहमी मंद असायला हवा किंवा मंद आचेवरती ठेवलेलं किंवा शिजवलेलं कोणतंही अन्न आहे ते पौष्टिकही असतं, शिवाय ते चवदार सुद्धा बनतं, लहान बाळ हा अगदी आवडीने खातो. आता यामध्ये मी याचा फ्लेवर वाढवण्यासाठी एक फोडलेली जी इलायची आहे ही यामध्ये घातलेली आहे. इलायची पावडर शक्यतो तुम्ही वापरू नका, फोडलेली जी इलायची आहे तेवढ्या फ्लेवर हा बाळासाठी बास होतो. यासोबतच मी यामध्ये एक खजूर कोमट पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घातलेली होती, जी छान अशी भिजलेली आहे. ब्लेंडरमध्ये आपल्याला याची छान प्युरी करून घ्यायची आहे. यासोबत तुम्ही बाळाला इतर कोणते ड्रायफ्रूट जर इंट्रोड्यूस केले असतील तर ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. फक्त या दरम्यान ड्रायफ्रूट्स घालत असताना ते भिजवलेले असावेत याची तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. इकडे मी जी काही रवा होता तो थोडा पाणी घालून शिजत ठेवलेला होता, जो हलकासा शिजलेला आहे. त्यामध्ये आपल्याला ही जी काही खजूरची प्युरी आहे ही यामध्ये ॲड करायची आहे आणि पुढच्या 1-2 मिनिटासाठी मंद आचेवरती हे शिजवून घ्यायचं आहे. अगदी दाटसर अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. सुरुवातीला बाळाला ही थोडीशी पातळ द्या, जसा बाळ आवडीने खाईल तर त्यानंतर याची कन्सिस्टन्सी वाढवू शकता. जी इलायची आपण घातलेली होती तर ती आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा स्वीटनर ॲड करण्याची गरज नाही. तर या काही रेसिपीज होत्या ज्या गेल्या काही दिवसामध्ये मी आदित्यला इंट्रोड्यूस केलेल्या आहेत, ज्या त्यांनी अतिशय आवडीने खाल्लेल्या आहेत. तुम्हाला यामधली कोणती रेसिपी आवडली आणि तुमच्या बाळाने कोणती आवडीने खाल्ली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. Thank you so much for watching. Bye bye.